न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्राम.
कैलासवासी मधुकर काशीनाथ पिचड यांचा जन्म 1 जून 1941 रोजी अहिल्यानगर जिल्ह्यात अकोले तालुक्यातील राजूर येथे झाला. त्यांचे शिक्षण BA पर्यंत झाले होते. कैलासवासी पिचड यांनी अखिल भारतीय आदिवासी परिषदेचे अध्यक्ष, अकोले तालुका एज्युकेशन संस्था तसेच राजूर आदिवासी उन्नती सेवा मंडळाचे विश्वस्त म्हणून कार्य केले होते. त्यांनी अगस्ती सहकार साखर कारखाना, अमृत सागर दूध संघाचे संस्थापक संचालक म्हणूनही उत्तम कार्य केले होते. त्यांनी आदिवासी समाजाच्या उन्नतीसाठी विशेष योगदान केले होते. कैलासवासी पिचड हे अकोले पंचायत समितीचे सभापती तसेच अहिल्यानगर जिल्हा परिषदेचे सदस्य होते. ते सन 1980, 1985, 1990, 1995, 1999, 2004, 2000 व 2009 असे 7 वेळा महाराष्ट्र विधानसभेवर निर्वाचित झाले होते. त्यांनी आदिवासी विकास, पशुसंवर्धन, दुग्ध व मत्स्य व्यवसाय, परिवहन, वने इत्यादी खात्यांचे मंत्री म्हणून उत्तम कार्य केले होते. ते सन 1995 ते 1999 या कालावधीत महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष नेता होते. अशा या ज्येष्ठ समाजसेवकाचे शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले.